पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत भगीरथ भालके यांनी भाजपला धक्का देत चौदा वर्षानंतर सत्तांतर घडवलं. प्रणिता भालके मोठ्या मताधिक्यानं नगराध्यक्षपदी विजयी झाल्या.
पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत भाजपचे आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांना धक्का देत भगीरथ भालके यांनी तब्बल चौदा वर्षानंतर सत्तांतर घडवून आणलं. आमदार स्वर्गीय भारत भालके यांच्या सूनबाई प्रणिता भालके या तब्बल अकरा हजार एकशे अडतीस इतक्या मोठ्या मताधिक्यानं नगराध्यक्षपदी निवडून आल्या. पंढरपूर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजय मिळवत भगीरथ भालकेंनी विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचं उट्टं काढल्याचं मानलं जात आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून प्रणिता भालके तर भाजपकडून श्यामल शिरसाट यांना उमेदवारी देण्यात आली होती. मतमोजणीच्या वेळी पहिल्या फेरीपासूनच प्रणिता भालके यांनी आघाडी घेतली, ती शेवटपर्यंत कायम राहिली. यापूर्वी स्वर्गीय आमदार भारत भालके यांच्या नेतृत्वाखाली सन दोन हजार अकरामध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं सत्ता मिळवली होती. त्यानंतर भारत भालके यांच्या सुनबाई प्रणिता भालके यांच्या नेतृत्वाखाली तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं बाजी मारली. दरम्यान या निवडणुकीत गड आला पण सिंह गेला अशी अवस्था परिचारक गटाची झाली, कारण परिचारक गटाचे चोवीस नगरसेवक निवडून आले तर भालके गटाचे अकरा उमेदवार निवडून आले. यामध्ये माजी उपनगराध्यक्ष श्वेता डोंबे यांचा पराभव झाला, तर प्रभाग क्रमांक पाच ब मधून अपक्ष उमेदवार ओंकार जोशी एकशे पंधरा मतांनी विजयी झाले. माजी नगराध्यक्षा राजश्री गंगेकर यांचाही धक्कादायक पराभव झाला. प्रभाग क्रमांक सतरामधून मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांच्या पत्नी माधुरी धोत्रे मोठ्या मतांच्या फरकानं निवडून आल्या. माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले हे अवघ्या चौदा मतांनी विजयी झाले. भोसले यांनी परिचारक गटाचे पक्षनेते गुरुनाथ अभ्यंकर यांचा पराभव केला. नगराध्यक्षपद निकाल जाहीर होताच भालके गटाच्या कार्यकर्त्यांनी मतमोजणी केंद्राबाहेर येऊन फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत जल्लोष केला.
मनापासून त्या या गोष्टीचा आनंद आहे. या मतदारसंघात माझे वडील स्वर्गीय आदरणीय आमदार भारतनाना भालके यांनी काम करत असताना कार्यकर्ता हाच सर्वस्व मानून त्या ठिकाणी जनता हाच सर्वस्व मानून काम करायचं ही दिलेली आम्हाला शिकवण आहे. ती शिकवण आज खऱ्या अर्थानं या विजयाच्या गुलालानं पंढरपूर असेल, मंगळवेढा, पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी भालके संपणारे म्हणणाऱ्याला अकरा हजार एकशे छत्तीस मतांनी जनतेनं त्या ठिकाणी भालके आहेत का संपलेत हे दाखवून त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून मंगळवेढचा पंढरपूर बरोबरच पंढरपूरचे नेते मंडळी मंगळवेढ्यात जाऊन त्या ठिकाणी बोलले होते की पंढरपूरचा विजय काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे. आज बाहेर नगराध्यक्ष मंगळवेढच्या देखील आहे, दगडही इथंच आहे आणि पांढरी रेग त्या ठिकाणी खड्डू देखील सोबतच घेऊन आलोय. आणि म्हणून चुकीच्या वल्गना करणाऱ्याला जनता जनार्दन न्याय त्या ठिकाणी देते आणि तो न्याय आज भारतनानांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागं खंबीरपणे इथल्या मायबाप पंढरपूर शहरातल्या मायबाप जनतेनं जवळजवळ अकरा हजार एकशे छत्तीस मताधिक्य देऊन नगराध्यक्ष आणि त्यांच्यासोबतच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या अकरा त्या ठिकाणी नगरसेवकांना आशीर्वाद देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली आहे. त्या मायबाप जनतेचं मी ऋण कदाही त्या ठिकाणी विसरू शकत नाही.
आणि स्वाभिमानी जनतेचे मी आभार व्यक्त करते. जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची ही लढाई होती आणि जनशक्तीचा विजय झालेला आहे. एक लाख टक्के फायदा झाला. सर्वसाम पाच नानांच्या पाच वर्षाच्या जाण्यानंतर देखील सर्वसामान्य लोकांच्या मनातनं नाना जाऊ शकले नाहीत. जे आजपर्यंत सं म्हणजे आम्हाला सांगत होते की भालके संपले, त्यांना भालके काय आहे ते आज कळालं. आजचा जो यश आहे ते मी आज ही माझ्या सर्वसामान्य सगळ्या स्वाभिमानी जनतेला, माझ्या कार्यकर्त्यांना आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांना समर्पित करते हा माझा विजय. हे बघा, मी काम कर माझा उमेदवार म्हणून ऐंशी टक्के वाटा नक्की, पण माझ्या कार्यकर्त्यांना माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून सात वर्ष नानांच्या जाण्यानंतर पाच वर्ष माझ्यासोबत झुंज दिले आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीची तसेच नानांच्या पुण्याच्या सगळ्यांचा हा आणि स्वाभिमानी जनतेचा सगळ्यात जास्त मोठा वाटा आहे. मी काय केलं असेल तर मी वीस टक्के.